बघा मित्रांनो, किती भव्य दिव्य हा ब्रिज आहे, किती उंच, किती हाईट, आणि हे तुम्हाला बघायला मिळणं मुश्किल आहे. हा व्हिडिओ माझ्याकडूनच प्रसिद्ध पहिल्यांदा होतोय. हा लोणावळ्यामध्ये अगदी पूर्ण लोणावळ्याचा घाट पास बायपास करण्यासाठी हा चाललेला प्रोजेक्ट आहे. इतका मोठा भव्य दिव्य प्रोजेक्ट आपण बघतोय, हे आपण भाग्यवान आहात तुम्ही. हे बघा, या एका एका पिल्लरची हाईट तीन तीनशे चार चारशे फुटापेक्षाही जास्त आहे आणि एवढा भव्य दिव्य मशिनरी. आणि ह्या ठिकाणी आपण बघतोय की ह्यो एका बोगद्यातून येणार आणि ह्या ब्रिजवरून लगेच दुसऱ्या बोगद्यामध्ये प्रवेश करायचं हे नियोजन आहे. इतकं भव्य दिव्य आपण हे इमॅजिन करू शकत नाही, इतकं खतरनाक या ठिकाणचं हे लोकेशनला आपण आहोत. आणि मित्रांनो, नशिबान आहोत की आपण हे पाहू लागलोय. पुढे जरा झूम करून बघा ते कसं कसं प्लेअर आहेत. किमान एक एक पिल्लर हा दोन दोनशे फुटापेक्षा तीन तीनशे चारशे फुटापेक्षाही उंच आहे. आणि अशा पद्धतीनं हे हे दहा लेनचं हे बोगदे एकमेकाला जोडण्याचं काम चालू आहे. आणि आपण नशिबान आहोत या कामासाठी इथे येण्यासाठी हे वेगळे बोगदे मारले आणि या बोगद्याच्या ठिकाणी आम्हाला नशिबानं त्यांनी परमिशन दिली, विनंतीला मान्यता दिली, म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आणि तुम्ही नशिबान आहात की हे ब्रिज बघायला लागलंय. तुम्ही झूम करून बघितलं तर बघा, वरती त्या बोगद्यातनं बाहेर पडणार तसं डायरेक्ट या ब्रिजवर येणार हे तुम्हाला दिसतंय. जरा झूम करून बघा वरती की या बोगद्यातून समोरच्या पिल्लर पिल्लरांची रुंदीच सुमारे दहा फूट बाय दहा फूट रुंदीचे हे पिल्लर आहेत आणि वरनं डायरेक्ट येणार त्या बोगद्यातून ते या ब्रिजवरनं डायरेक्ट पुढे जाणार. अतिशय जबरदस्त. हे बघा, डाव्या साईडच्या बोगद्याला तुमच्या लक्षात येतंय, जरासं तुम्ही झूम करून बघितलं तर लक्षात येईल. जबरदस्त असं नियोजन, एक वेगळी टेक्नॉलॉजी. आणि या कामासाठी येण्यासाठी जे वाहनं आहेत ती येण्यासाठी हा बोगदा मारलाय. या बोगद्याचा उपयोग भविष्यात ट्रॅफिकसाठी होणार नाहीये, तरी पण हा बोगदा फक्त कामासाठी मारलेला आहे. आणि आपण नशिबान आहोत मित्रांनो की मला या बोगद्यामध्ये येता आलं आणि या बोगद्यामधून हा व्हिडिओ शूट करून माझ्या रोज एक नवीन विषयाच्या दर्शकांना ही बघण्याची संधी उपलब्ध झाली. खरंच आम्ही भाग्यवान आहोत, अगर माझे दर्शक पण भाग्यवान आहेत की अशा ठिकाणी हे जे काम चाललेलं आहे त्याचं आपल्याला चित्रीकरण करता आलं. तर मित्रांनो, आता या बोगद्याला जो पॅरलल दुसरा बोगदा आहे, मी त्याही साईडला तुम्हाला मी हे दाखवणार आहे.
की कशा पद्धतीनं काम चाललेलं आहे. तर अतिशय सुपर, अतिशय जबरदस्त हे काम चाललेलं आहे की आपण एखादे रोड वगैरे झाल्यानंतर काम बघतो आणि बघितल्यानंतर त्यावेळेला आनंद व्यक्त करतो. पण मित्रांनो, मी ऑलरेडी काम चालू असताना या ठिकाणी या बोगद्यामधला जो काय आनंद आहे, बघण्याचा आनंद मी चित्रीकरण करत करत हे तुम्हाला मी दाखवत आहे. खूप जबरदस्त कसे बघा बोगदे मारलेले आहेत की पूर्वी असा बोगदा सहजरित्या मारणं सोपं नव्हतं, पण आता हे बोगदे सहजरित्या मारू लागलेले आहेत. आणि नाही, इकडं वाट नाहीये.